नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं मी अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आपण कंपन्याबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या की कंपन्या आपल्याला सध्या डिस्काउंटला सध्या कंपन्या मिळत आहेत आणि एक थोड्या रेंजमध्ये कंपन्या मिळत आहेत की इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य किंवा आपण इथे इन्व्हेस्टमेंट करणं या कंपन्याबद्दल आपणाला थोडंसं योग्य ठरू शकते आपल्यासाठी. बघा, तर आपण बघूयात, कंपनीचं नाव असे डाटा पॅटर्न इंडिया लिमिटेड. एक डिफेन्समध्ये काम करताना ही कंपनी दिसते आपल्याला. याच्या अगोदरही सुद्धा आपण या कंपनीबद्दल डिस्कस केलेलं ऑलरेडी आहे. तर बघूयात, स्टॉकची प्राईस जर सध्याची बघितलं तर 2018 रुपये एका स्टॉकची प्राईस आहे. मित्रांनो, वन डेला जर विचार केला तर 8 ते 8.5%पर्यंत एक भयानक तेजी या स्टॉकने आपल्याला दाखवून दिलेली दिसते, बरोबर आहे. एका महिन्याचं ओव्हर रिटर्न जर बघितलं तर 4 ते 5%पर्यंत दिसतो आपल्याला. 6 महिन्यामध्ये एकदम कंपनी फ्लॅट आहे, 6%ने मायनस दिसते आपल्याला. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर 167%पर्यंत आपल्याला कंपनी प्लसमध्ये दिसते. आणि मार्केटला लिस्ट झालेली 24 डिसेंबर 2021, म्हणजे 21 सोडून द्यायला तर 22 पूर्ण आणि 23 पूर्ण, कंपनीला 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत ऑलरेडी मार्केटला कंपनी लिस्ट होऊन. आणि तेव्हापासून जर बघितलं तर कंपनीनं 167%पर्यंत आपल्याला पॉझिटिव्ह असं रिटर्न या कंपनीनं दाखवलेला दिसतो. आणि एक कंपनीचं जर चार्टचा जर विचार करूया मित्रांनो तर एकदम परफेक्ट चार्ट आपल्याला दिसतो, कारण की एकदम चार्टमध्ये जर बघितलं तर कुठल्याच पद्धतीची गिरावट दिसत नाही आहे. आणि वाटलंच तर फक्त आपल्याला आत्ता हा स्टॉक जवळपास आपल्याला 20 ते 25%पर्यंत आपल्याला आत्ता डिस्काउंटला सुद्धा मिळू शकतो, कारण की इथं डिस्काउंट आपल्याला 20 ते 25%पर्यंत आपल्याला आज डिस्काउंट दिसायला, हे पण डिस्काउंट उद्या दिसणार नाही. कारण की एका दिवसामध्ये जर हा स्टॉक एक 7 आणि 8% जर वाढत असेल तर या स्टॉकमध्ये बघा किती दम असेल या स्टॉकमध्ये, या कंपनीमध्ये, या बिझनेसमध्ये, बरोबर आहे. तर आता जर हा इथून जर स्टॉक जर खरंच जर चालला तर खूप भयानक वाढण्याची शक्यता आहे. तर असं समजू नका की आपल्याला हा आणखीन खाली येण्याची शक्यता आहे किंवा आपल्याला आणखीन थोड्या कमी लेवलला मिळणं मुश्किल आहे मित्रांनो, कारण की एक 2000ची लेवल आहे या स्टॉकची. आपण एकही स्टॉक जर इथं आपण ॲड केला ना तरी आपल्याला चालते, कारण की आपण हळूहळू नंतर आपण स्टॉकमध्ये आपली ग्रोथ वाढवत चालू, कारण की डबल ही एवढी पण ऑपॉर्च्युनिटी भेटणार नाही, कारण की स्टॉक एवढी एवढी 25% सुद्धा आपल्याला ऑपॉर्च्युनिटी मिळणार नाही परत, कारण की स्टॉकची गती खूप जलद दिशेनं आपल्याला दिसून येताना दिसते. आणि डिफेन्समध्ये काम करते कंपनी मित्रांनो. ज्या कंपन्या चांगल्या चांगल्या कंपन्या ज्या गव्हर्नमेंटच्या ऑर्डर मिळतात त्या कंपन्या ज्या दिवशी चालायच्या जोपर्यंत चालत नाही तोपर्यंत एक फ्लॅटमध्ये असतात, पण ज्या दिवशी यांना ऑर्डर जर चांगल्या पद्धतीने जर मिळत गेल्या तर यांना वर कंपन्यांना वर जाण्यासाठी आणि चांगले पर्सेंटेज मिळवून देण्यासाठी जास्त वेळ घेत नाहीत कंपन्या, कारण की ऑर्डरवर असते. गव्हर्नमेंटच्या जर जेवढ्या ऑर्डर या कंपन्यांना मिळाल्या तेवढ्या एवढ्या ह्या कंपन्या बूम मारतात की भयानक कमी दिवसामध्ये जास्त पर्सेंट आपणाला मिळवून देण्याचा ह्या कंपन्या पोटेन्शियल राखतात. त्याच्यामुळं आपणाला गव्हर्नमेंटच्या कंपन्या काम करणाऱ्या या कंपन्यावर आपल्याला जास्त फोकस असणं गरजेचं आहे आपल्याला, कारण की त्यांच्यावर ऑर्डर असते.
जेवढी मोठी ऑर्डर मिळाली तेवढा स्टॉक आणखीन तेजीनं धावण्याची प्रयत्न असतो त्यांचा आणि तेजीनं तो स्टॉक धावतो आणि तेव्हा आपण फक्त पाहतो आणि पाहतच राहतो, आपली इन्व्हेस्टमेंट आपली करू शकत नाही योग्य वेळेस. तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपली थोडी कॅपिटल जरी असेल तरी आपण ॲड करून चालू शकतो. एका स्टॉकनं जरी सुरुवात केली तरीही चालू शकते, बरोबर आहे. आणि ज्यांच्याकडे हा स्टॉक ऑलरेडी आहे त्यांनी तर काही विषयच नाही, त्यांच्याकडे असा स्टॉक हा होल्ड करून ठेवू शकतो आपण. नाव होल्ड बघू शकतो. डाटा पॅटर्न इंडिया लिमिटेड या स्टॉकचं एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात. मार्केट कॅपचा जर विचार करूया तर मित्रांनो 11,000 करोड मार्केट कॅप या कंपनीचा आपल्याला दिसते आणि स्टॉकचा पी जर बघितला तर 68 स्टॉकचा पी आपल्याला सध्या तरी हा दिसतो. बघा, ही कंपनी छोटी, जवळपास एक स्मॉल कॅप मिड कॅपमध्ये कंपनी येते, सॉरी मिड कॅपमध्ये कंपनी येते आणि डिव्हिडंडसुद्धा देते आपल्याला 0.22%पर्यंत आपल्याला डिव्हिडंडसुद्धा देते, कारण गव्हर्नमेंटची कंपनी आणि हे डिव्हिडंड आपल्याला नंतर चांगल्या पद्धतीचा आपल्याला या डिव्हिडंडचा सुद्धा फायदा होऊ शकतो बऱ्याच दिवसाच्या नंतर. बघा, ROC बघितलं कंपनीचं तर जवळपास 19%पर्यंत दिसतं आणि ROE बघितलं तर 14%पर्यंत आपल्याला ऑलरेडी दिसतो आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यू 2चा दिसतो. आपण या कंपनीचा सेल बघूयात, कशा पद्धतीने कंपनी सेल करताना दिसते. मार्च 2014मध्ये 63 करोड, 50 करोड, 42 करोड, 49 करोड, 57, 131, 156, 224 आणि 311 आणि 453 आणि 523, म्हणजे कंपनी सेल आपल्याला चांगला करताना दिसून येते आपल्या नजरेसमोर. त्याच्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं तर 7, 9, 9, 26, 43, 92, 141, 172 आणि 202. नेट प्रॉफिटवर नजर टाकूयात आपण. नेट प्रॉफिट बघू शकतो 1 करोड, 1 करोड, 1 करोड, 8 करोड, 21 करोड, 56 करोड, 94 करोड, 124 करोड आणि 166 करोड. म्हणजे कंपनी ग्रोथ एकदम भयानक आणि तेजीनं ग्रोथ करताना आपल्याला दिसते नेट प्रॉफिटमध्ये, बरोबर आहे. या कंपनीच्या बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर आपल्याला बॅलन्स शीट बघू शकतो कंपनीवर नेट प्रॉफिट जास्त का करते कंपनी, तर बघू शकतो मित्रांनो कंपनीवर कर्ज जर बघितलं तर फक्त 3 करोड कर्ज आहे, बरोबर आहे. ज्या कंपनीचं 11,000 मार्केट कॅप आहे आणि त्या कंपनीवर फक्त 3 करोड मार्केट, त्या कंपनीवर फक्त 3 करोड कर्ज आहे, म्हणजे कर्ज हे ना के बराबर आहे, एकदम कर्जमुक्त म्हणली तरीही चालते. येत्या क्वार्टरमध्ये ही कंपनी आपलं कर्ज झिरोही करू शकते, कारण की बघा ना, बघू शकतो सुरुवातीला 38 करोड होतं, त्याच्यानंतर 35 केलं, 32 केलं, परत घेतलं होतं कंपनीनं, परत कमी करत करत 37, 9, 2, 3, म्हणजे 2 3 म्हणजे एक नाके बराबर या कंपनीचं कर्ज म्हणलं तरी चालतं. आणि रिझर्व्ह बघूयात आपण, रिझर्व्ह कशा पद्धतीने वाढतो तर बघा 102, त्याच्यानंतर 103, 104, 131, 152, 200, त्याच्यानंतर 564, 1158 आणि 1190. म्हणजे कर्ज कंपनी रिझर्व्ह किती वाढवताना दिसते आणि कर्ज जर बघितलं तर नाके बराबर आहे. म्हणजे आपण याच्यात एक पॉईंट आपण डोक्यात धरू, या कंपनीमध्ये कर्ज मुक्त कंपनी म्हणलं तरीही चालते. बघा शेअर होल्डिंग पॅटर्न बघूयात. प्रमोटरकडे जर बघितलं तर जवळपास 42%पर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला 6.74%पर्यंत दिसतात आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीला आपल्याला जवळपास 9.25%पर्यंत आपल्याला दिसतात आणि 41% ही पब्लिक पब्लिककडे होल्डिंग दिसते. मित्रांनो, याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, प्रोमोटरसुद्धा आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत. सर्व लोक यांच्यामध्ये आहेत. तर त्या आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो आणि आपल्याला एक स्टॉक एका रेंजमध्ये दिसतो आणि स्टॉकमध्ये खूप दम आहे. डिफेन्समध्ये कंपनी काम करताना दिसते, एरोप्लेन्सचे काम ही कंपनी करताना दिसते आणि या कंपनीला एक गव्हर्नमेंटच्या ऑर्डर मिळतात. मित्रांनो, ज्या कंपनीला गव्हर्नमेंटच्या चांगल्या चांगल्या मोठमोठ्या ऑर्डर मिळतात तर तेव्हा या स्टॉकमध्ये खूप भयानक तेजी येण्याची शक्यता असते. तर आपण हा स्टॉक आपल्या नजरेसमोर असू द्या आणि आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तुमची जर नजर असेल लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी तर या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. आपण नेक्स्ट स्टॉकबद्दल डिस्कस करूया. नेक्स्ट स्टॉकबद्दल डिस्कस करूयात आपण हिंदुस्तान फूड लिमिटेड इंडिया या स्टॉकबद्दल डिस्कस करूयात. स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली मित्रांनो तर 526 रुपये आपल्याला एका स्टॉकची प्राईस दिसते आणि ओव्हरऑल जर रिटर्न जर बघितला तर एका दिवसामध्ये या स्टॉकने आपल्याला जवळपास 1.24%पर्यंत आपल्याला निगेटिव्ह रिटर्न दिसतो. सकाळच्या स्टेशनमध्ये आपल्याला सकाळच्या वेळेस आपल्याला चांगला गॅपअप ओपन दिसतो आणि नंतरही जर बघितलं तर एकदम क्लोज आणि एकदम खाली गिरावट या कंपनीची आपल्याला दिसून येताना दिसते. बघा, तर 5 दिवसाचा रिटर्न जर बघितला तर 5 दिवसामध्ये जवळपास 5 ते 6%पर्यंत आपल्याला ही कंपनी मायनसमध्ये दिसते. एक महिन्याभरात जर बघितलं तर एकदम फ्लॅट आणि 6 महिन्यामध्ये जर बघितलं तरीही सुद्धा आपल्याला ही कंपनी डिस्काउंटलाच मिळताना दिसते. मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनीनं आत्तापर्यंत एक 566%पर्यंत आपल्याला पॉझिटिव्ह रिटर्न दाखवला दिसतो. तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेली 23 ऑगस्ट 2019, 20, 21, 22, 23 म्हणजे कंपनीला पूर्ण 4 वर्ष कंप्लीट झालेली आहेत आणि कंपनीनं 4 वर्षामध्ये जवळपास आपल्याला 566% आपल्याला एकदम प्लसमध्ये दाखवताना दिसते आणि पॉझिटिव्ह कंपनी आपल्याला चालताना काम करताना दिसते. कंपनीचं कामही चांगल्या पद्धतीने फूडमध्ये कंपनी काम करताना दिसते. फूडचे प्रोडक्ट बनवते, मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा करते कंपनी आणि सेलसुद्धा करते आणि या कंपनीचे मोठमोठाले स्टोअरसुद्धा आहेत बऱ्याच ठिकाणी. आंतर वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा या कंपनीचे स्टोअर अवेलेबल आहेत आणि तिथेही सुद्धा ही कंपनी आपला माल सेल करताना दिसून येते. बरोबर आहे. तर विचार करूया आपण, इंडियामध्ये तर आहेच पण इंडियाच्या बाहेरसुद्धा ही कंपनी काम करताना दिसते आपल्याला. बघा, या कंपनीने जवळपास एकदा आपल्याला 4 वर्षामध्ये 566% आपल्याला मिळवून दिलेले आहेत. मित्रांनो, कुठलीही नवीन कंपनी आपण विचार करतो, आपण मी का म्हणतो सुरुवातीला आपण इथं जरी इन्व्हेस्टमेंट केली असती तरी आपल्याला बघा किती कमी दिवसामध्ये आपल्याला 1-2 वर्षामध्ये जवळपास 500-600%पर्यंत आपल्याला आरामशीर रिटर्न मिळवून दिला असता. हे नवीन नवीन कंपन्या आपल्याला फंडामेंटल चांगल्या पद्धतीचं बघणं आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडी कॅपिटल आपली इन्व्हेस्टमेंट करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि खूपच गरजेचं आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, या स्टॉकचं एक नेचर कशा पद्धतीने हे तुम्हाला नंतर सांगतो. त्या अगोदर आपल्याला काय बघायचं तर या कंपनीचं एक वेळेस फंडामेंटलवर आपण नजर टाकूयात, तेव्हा आपण डिसाईड करू शकतो की हां खरोखर हा स्टॉक इन्व्हेस्टमेंट करणे योग्य आहे की नाही. तर त्या अगोदर आपण चला या स्टॉकचं एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात.
मार्केट कॅपचा जर विचार केला तर 5,000 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आपल्याला समोर दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर एकदम 65 स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे थोडासा महाग वाटतो, पण आपल्याला लॉंग टर्मसाठी चालायचं आहे, डोक्यात ठेवायचा नाही हा तो विषय, बरोबर आहे. ROE बघितलं तर 18% आणि ROE बघितलं तर 21% आणि फेस व्हॅल्यू जर कंपनीचा बघितला आपण तर आपल्याला फेस व्हॅल्यू 2चा दिसतो. आपल्याला सर्वात महत्त्वाचं बघायचं आहे की कंपनी सेल कशा पद्धतीनं करते. एक महत्त्वाचा पॉईंट कधी पण हा महत्त्वाचा असतो की आपण कंपनी सेल कसा करते आणि कंपनीनं सेल काय केला, काय वस्तू विकल्यात आणि त्यांना काय उरलंय हे पण महत्त्वाचं आहे ना. नाहीतर आपण ते सेल करायलेत आणि पैसा आपला दुसरीकडे चाललाय कंपनीचा, उर्वरित खर्चामध्ये, कर्जामध्ये, याच्यात त्याच्यात चाललाय, तर मग आपल्याला त्याचा फायदासुद्धा होणार नाही. तर त्या अगोदर दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात आपल्यासाठी, सेल कंपनी कशा पद्धतीनं करते आणि कंपनी नेट प्रॉफिट कसा, इन्कम कसा मिळवते हे महत्त्वाचं आहे. तर सेलमध्ये बघूयात आपण इथं मार्च 2019चा आपल्यासमोर डाटा अवेलेबल दिसतो. 492 करोड 19मध्ये या कंपनीनं सेल दाखवला होता. त्यानंतर 772, त्यानंतर 1407, त्यानंतर 2040 आणि 2598 आणि 2683. म्हणजे मित्रांनो बघा, एक 4 वर्षामध्ये कंपनीनं एक 500 करोड, एक 500 करोडपासून तर कंपनीनं 2600 करोडपर्यंत आणून ठेवलेले एक 4च वर्षामध्ये. म्हणजे किती भयानक आणि किती तेजीनं कंपनी सेल करताना आपल्या नजरेसमोर दिसून येते, हे मला सांगायचं काम नाही, तुमच्या नजरेसमोर तुम्हालाही सुद्धा दिसत आहे. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर मित्रांनो इथं बघू शकतो आपण 12 करोड, 22 करोड, 37 करोड, 45 करोड, 71 करोड आणि 90 करोड. मित्रांनो कुठंच नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा कुठंच कंपनी आत्तापर्यंत ही सुद्धा डाऊन गेलेली दिसत नाही, एकदम रेंजमध्ये दिसते. आणि कमी दिवसामध्ये कंपनीनं 12 करोडहून कंपनीनं आपलं 90 करोडपर्यंत आपलं एक सेल 4 वर्षामध्ये कंपनीनं आपलं नेट प्रॉफिटमध्ये नेऊन ठेवलेला नंबर दिसतो आपला. बघा बरोबर आहे. एक कंपनीचा कर्जाचा जर विचार केला तर कर्ज बघू शकतो आपण, कर्ज कंपनीवर थोडंसं जास्त वाटते, 581पर्यंत कर्ज आहे. आणि रिझर्वचा विचार केला तर 400 करोड रिझर्व आहे कंपनीवर. तर एक पॉईंट जरासा थोडासा इथं नोट करून ठेवा, जो पॉईंट योग्य आहे तो मी योग्यच सांगतो आणि जो अयोग्य आहे तो अयोग्य सांगतो. कारण की मित्रांनो इथं रिझर्वपेक्षा थोडंसं या कंपनीवर आपल्याला कर्ज थोडंसं जास्त वाटतं, इथलंही जास्त फारसं नाही पण थोडंसं आहे जास्त, तर हे आपल्या डोक्यात असू द्या. म्हणजे याच्या असं लक्षात असल्या कुठल्या गोष्टी पॉईंट म्हणजे त्याच्यानुसार आपण इन्व्हेस्टमेंट करण्याची आपल्याला गरज पडते. आणि त्या इन्व्हेस्टमेंट करताना आपल्या हे लक्षात असलं म्हणजे आपण प्रिपेअर राहू शकतो त्या गोष्टीबद्दल की हां आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला ना या कंपनीवर थोडंसं कर्ज आहे, आपण नेहमी नेहमी चेक करत राहू शकतो की आपल्याला कर्ज कंपनी कमी केलेलं आहे का कंपनी कर्ज आणखीन वाढवलेलं आहे, बरोबर आहे. तर कंपनीनं कर्ज घेणं म्हणजे ही काही वाईट नाही. एखादा त्यांना प्लांट वाढवायचा असतो किंवा एखादा त्यांना कंपनीला काम वाढवायचं असतं, त्यामुळेही सुद्धा कंपनी कर्ज घेऊ शकते. आणि काम वाढवलं कंपनीनं, एखादा मोठा फ्लॅट, एखादा कुठलं तरी एखादा स्टोअर आणखीन मोठं ओपन केलं, कुठले तरी आणखीन एरिया कंपनीनं जर ॲड केला तर आणखीन उत्पन्न वाढेल ना. तर त्यासाठी एखादा असू शकतं असं की कंपनीला नाईलाजानं हे कंपनीला लोनसुद्धा घ्यावं लागते आणि आपलं काम बिझनेस आपला वाढवण्यासाठी ते त्यांना करावं लागतं. तर ते एक पॉईंट आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. तर असं नसतं की कंपनीवर एखादा पॉईंट जर कंपनीवर थोडंसं कर्ज आहे तर बाकी पॉईंट जर बघितलं तर कंपनी मग करते काय, कर्ज तर घ्यायली पण सेल काही नेट प्रॉफिट करत नाही का? कंपनी सेल पण चांगल्या पद्धतीनं करते आणि कंपनी नेट प्रॉफिटही चांगल्या पद्धतीने मिळते. मग कर्ज घ्यायली याचा अर्थ आणखीन कंपनीची काहीतरी दम असेल, कंपनीमध्ये काहीतरी एक बिझनेसमध्ये काहीतरी त्यांच्यामध्ये काहीतरी उमेद असेल, तेव्हा ते आणखीन त्यांना चांगला रिस्पॉन्स भेटत आहे, तर मग ते आणखीन त्यांचे काम वाढवण्याची इच्छा असेल, त्यामुळे ही कंपनी कर्ज वाढवत असेल किंवा कर्ज त्यामुळे घेत असेल, आपले प्लांट वाढवत असतील, आपल्या कंपनी मोठी करत असतील. यासाठी हा पॉईंट एक आपण लक्षात आणणं गरजेचं आहे. तर चला इन्व्हेस्टरकडे आपण नजर टाकूयात. शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला तर शेअर होल्डिंग पॅटर्न बघू शकतो आपण इथं जवळपास प्रमोटरकडे जवळपास 65%पर्यंत आपल्याला होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 6.70%पर्यंत दिसतात आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 5.96 म्हणजे जवळपास 6%पर्यंत आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा दिसतात या कंपनीमध्ये. आणि पब्लिककडे जर विचार केला मित्रांनो तर फक्त 22% आपल्याला पब्लिककडे दिसते. बघा किती या स्टॉकमध्ये किती चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टर लोक आहेत. प्रमोटर 65% आहेत, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास 7% आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास 6% आहेत आणि पब्लिक या कंपनीमध्ये जवळपास 22% आहेत. म्हणजे चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. इन्व्हेस्टर लोकांनी आपली भरघोस अशी या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे आणि इथं पब्लिक कमी आहे. मी वारंवार का सांगतो, जिथं चांगले स्टॉक असतात आणि ज्या कंपन्या चांगला परफॉर्मन्स करताना दिसतात ते आपल्या पब्लिकला लक्षात येत नाही, तिथं आपली नेमकी पब्लिक कमी असते, हे इन्व्हेस्टर लोक जास्त तिथं अवेलेबल असतात. तर हे आपल्याला लक्षात येणं या गोष्टी गरजेचं. चला आपण चार्टवर जाऊन बघूयात. परत बघू शकतो आपण चार्टचं अनालिसिस जर केलं तर मित्रांनो एक चार्टचं एक अनालिसिस आहे, एक डोक्यात ठेवू शकतो आपण. एवढं काय परफॉर्म म्हणजे एवढं काही करेक्ट नसते या गोष्टी, पण तरी एक आपण लक्षात ठेवू शकतो. हे बघा, सुरुवातीला कंपनी एकदम फ्लॅट आणि त्यानंतर एक कंपनीनं चांगल्या पद्धतीने जंप घेतली, जवळपास 300%हूनही जास्त पर्सेंटपर्यंत आपल्याला मिळवून दिलेले दिसतात, बरोबर आहे. परत काही दिवसाच्या नंतर एकदम फ्लॅटमध्ये कंपनी आणि परत एक वेळा अशी होती की परत आपल्याला कंपनी जंप दिसला होता 100%पर्यंत, परत या कंपनीनं आपल्याला एकाच वर्षामध्ये रिटर्न मिळवून दिला दिसतो. आणि आता मित्रांनो ही कंपनी परत एक वेळेस फ्लॅट झालेली एकदम बघू शकतो, एकदम पहिली सुरुवातीला एक गॅप, त्यानंतर परत एक गॅप आणि आता हा एक गॅप आहे. हे लक्षात घ्या, जरा असं थोडंसं लक्षात घ्या, हा एक गॅप आहे. इथून परत जर बघितलं तर इथून 2-3%पर्यंत आरामशीर एका वर्षातही सुद्धा मिळवून देऊ शकते आपल्याला. तर आपल्याला इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो आपण, इथे इन्व्हेस्टमेंट करण्याची आपल्याला गरज आहे. हे बघा, एक करावंच म्हणून असं काही नाही. तुम्हाला जर हा मी जे पॉईंट सांगितला किंवा मी जे सर्व फंडामेंटल तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, याच्याकडे जर बघून जर तुमची जर इच्छा होत असेल की हां नाही स्टॉकमध्ये दम आहे, स्टॉकमध्ये चांगलं काम आहे आणि स्टॉकचा बिझनेसही चांगला आहे, तर हे खरंच वाढू शकतो हा स्टॉक आणि इथून आपल्याला ग्रोथ मिळू शकते. जर ज्यांच्याकडे कोणाकडे नसेल तर आपण थोडी कॅपिटल टाकून इथं लेवल आहे ना की मी या लेवलला म्हणत आहे, बरोबर आहे, इथं हायमध्ये नाही म्हणत, इथं डिस्काउंटला मिळतो आपल्याला स्टॉक आणि एक रेंज आहे स्टॉकची. इथं आपण थोडी जर इन्व्हेस्टमेंट केली ना तर मला तरी असं वाटतं की इथून आणखीन गिरावट जास्त होऊ शकत नाही स्टॉकमध्ये, बरोबर आहे. कारण की नंबर आणि सेल कंपनी चांगल्या पद्धतीने मिळवून देत आहे आणि क्वार्टरलीसुद्धा कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत. तर मग इथून गिरावट होण्याचं कारणच नाही आहे या कंपनीला, बरोबर आहे. आणि कंपनीचा एकतर बिझनेस पण चांगल्या पद्धतीचा आहे. तर मग इथं आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. एक लेवल आपल्याला वाटते तर थोडी कॅपिटल जरी टाकले ना तरी चालते इथं, कारण की आपल्याला लांबसाठी चालायचं, लॉंगसाठी चालायचं, तर मग आपल्याला थोडी कॅपिटल टाकायची, आणखीन आपल्याला परत असे डिस्काउंटला मिळत, आणखीन आपली कॅपिटल आपल्याला वाढवत वाढवत चालायची. मित्रांनो, खूप चांगला व्हिडिओ बनवला मी तुमच्यासाठी आणि खूप चांगली पद्धत ही कंपनी आणि दोन्ही कंपन्या मला असं वाटतं की डिस्काउंटला मिळतात आणि या दोन्ही कंपन्या चांगल्या कमी दिवसामध्ये आणि आपल्याला भरघोस उत्पन्न देत, इन्कम मिळवून देतील असं मला वाटते. व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर कुणी नवीन जर व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच परत व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.